भिवंडी तालुक्यातील ग्रामपंचायत अंजूरच्या उपसरपंचपदी हरेश मुरलीधर नाईक यांची बिनविरोध निवड पार पडली. ग्रामपंचायत अंजूरच्या सरपंच छाया श्याम जनाठे यांच्या अध्यक्षतेखाली उपसरपंच पदाची नेमणूक पार पडली. यावेळी उपसरपंचपदी हरेश नाईक यांची निवड होताच त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आजी माजी सरपंच, उपसरपंच तसेच विद्यमान ग्रामपंचायतीचे सदस्य तसेच सर्व नातेवाईक व गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामपंचायत अंजूरच्या उपसरपंचपदी हरेश नाईक यांची निवड झाल्याबद्दल त्यांनी सर्वांचे आभार मानत आपले मनोगत देखील व्यक्त केले. तसेच यावेळी मोठ्या संख्येने आलेल्या मान्यवरांनी उपसरपंच हरेश नाईक यांना पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देखील दिल्या. तर चला पाहूया, यावेळी ग्रामपंचायत अंजूरच्या उपसरपंचपदी हरेश नाईक यांची बिनविरोध निवड झाल्याने गावामध्ये देखील आनंदाचे वातावरण दिसून आले.
आज अंजूर ग्रामपंचायतमध्ये उपसरपंच पदाच्या बिनविरोध निवडीसाठी श्रीयुत हरेश मुरलीधर नाईक यांची निवड झालेली आहे. हरेश नाईक हे मागचे वीस वर्ष झालं या ग्रामपंचायतमध्ये लोकांच्या सेवेसाठी तत्पर आहेत. वीस वर्ष एखाद्या ग्रामपंचायतमध्ये निवडून जाणं एवढं सहज सोपं नाही आहे. आज त्यांची चौथी टर्म पूर्ण होते. मागे ते सरपंचही हो राहिलेले आहेत आणि आता ते या ठिकाणी उपसरपंचपदी विराजमान होत आहेत. आनंदाची गोष्ट आहे, हरेशसारखा अभ्यासू, कामसू आणि नेहमी लोकांच्या सेवेमध्ये तत्पर राहणारा कार्यकर्ता आज या उपसरपंच विराजमान होत आहे. मी भारतीय जनता पार्टी ठाणे जिल्हा ग्रामीणच्या अध्यक्ष म्हणून त्यांचं अभिनंदनही करतोय, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतोय आणि अशीच त्यांची वाटचाल त्या लोकांच्या सेवेसाठी सदैव राहावी यासाठी त्यांना मनोमन शुभेच्छा देतो. धन्यवाद.
माझे सन्माननीय जेवढे ग्रामपंचायत सदस्य आहेत, आजी माजी सरपंच, उपसरपंच यांना सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतोय. आता जवळजवळ पाच वर्ष पूर्ण होत आहेत या बॉडीला. त्यांची आजपर्यंत काही तक्रार आमच्याकडे आलेली नाही. चांगलं काम त्यांनी केलेलं आहे, मिळून मिसळून वागत आहेत, त्यावर त्यांना धन्यवाद. आणि आता जे काय उरलेले का काळ असेल यासाठी आपले उपसरपंच साहेब हरीश नाईक यांना खास खास शुभेच्छा आणि परमेश्वराने त्यांना चांगली बुद्धी देऊन ह्या गावाचं भलं करावं अशा मी त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सरपंच छाया श्याम जनाटे हरेश मुरलीधर नाईक यांचे ग्रामपंच ग्रामपंचायतमध्ये अ, उपसरपंच बिनविरोध निवड झाल्याबद्दल मनपूर्वक आभार व्यक्त करते. तसेच आमचे स ग्रामपंचायत संपूर्ण कमिटी, आजी माजी सरपंच यांचे सुद्धा आभार व्यक्त करते. धन्यवाद.
विराजमान झालेल्या आहेत बिनविरोध. अगोदर देखील आपल्या ग्रामपंचायतमध्ये उपसरपंच बिनविरोध आपले योगदान दिलेलं का?
सर्वप्रथम मी हरीश मुरलीधर नाईक यांची उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो. आणि आज आमचा पाच वर्षाचा कालावधी कालावधी संपायला आता दोन महिने बाकी आहेत. त्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी एकजुटीने गावाचा विकास करण्यासाठी कामं केली आणि लोकांनी पण आम्हाला चांगला प्रतिसाद दिला त्या कामामध्ये. आणि तुमच्या माध्यमात मी सांगू इच्छितो, जर एखादा काम गावामध्ये अडत असेल तर सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी एक एकजुटीने तिथे उभं राहून तो काम पूर्ण केला पाहिजे, तर गावाचा विकास चांगल्या पद्धतीने होईल. तसेच गावातील प्रत्येक नागरिकांनी गावाच्या विकास कामाला हातभार लावला पाहिजे, जेणेकरून आपला गाव हा आपला परिवार आहे आणि परिवाराचा विकास करायचा असेल तर सर्वांना, गावाला, ग्रामपंचायत सदस्यांना आणि इतर ज्या कमिटी आहेत त्यांना एकत्र येऊन काम करायला लागेल. आणि पुन्हा एकदा मी ग्रामपंचायत उपसरपंचपदी हरीश मुरलीधर नाईक यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि इथे थांबतो.
आणि या सर्व सदस्यांचे कसे आभार मानून आपण गावकऱ्यांनी देखील आभार मानले.
सर्वप्रथम मी अ, माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब, तसेच देवेश अ, पाटील साहेब, तसेच जितेंद्र श्याम डाके साहेब व आमची ग्रामपंचायत कमिटी अ, छाया श्याम जनाटे सरपंच मॅडम, तसेच सुकेश श्याम डाके, अ, किशोर मडवी, सदानंद घरत, निलेश पाटील, तसेच योगिता भोईर, अ, नैना मोहन मनेरा, मोहन गणपत मनेरा, तसेच अ, दर्शना गडक, केतन तरे अ, या सर्वांनी अ, इथे येऊन मला बिनविरोध सरपंच उपसरपंच पदासाठी निवड करण्यात आली आहे. तसेच आज आज आपल्या सर्व व तसेच ग्रामस्थांचे पण मी आभार मानतो. आज आपल्या सर्व गा गावाच्या आशीर्वादाने मी आपल्या अंजूर गावच्या उपसरपंचपदी बसत आहेत. आज आजचा दिवस माझ्यासाठी अभिमानाचा आहे, तसेच नवीन जबाबदारीसुद्धा आहे. उपसरपंचपदी कारभार स्वीकारताना माझ्या मनात एकच स एकच संकल्प आहे, अंजूर गावाचा विकासासाठी मनापासून प्रामाणिकपणे कारभार करणे. माझ्यावर दाखवलेला विश्वास मी सर्व ग्रामस्थांच्या आशीर्वादाने व सदस्यांच्या सपोर्टाने म्हणून हे ग्रामस्थांच्या याच्याने पूर्ण करेन. तसेच गावातील बाकी कामे पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.